मंडळी, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम झी मराठीवरील एक लोकप्रिय कार्यक्रम होता. गेली दहा वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. पण काही दिवसापूर्वीच या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. काही वेळा या कार्यक्रमावर भरपूर टीकाही झाली. आता हा कार्यक्रम बंद झाल्यानंतर यातील बरेचसे कलाकार हे वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये काम करताना दिसतात. जसं की कार्यक्रमातील प्रमुख कलाकार कुशल बद्रिके हा सोनी टी व्हीवरील मॅडनस मचाएंगे या कार्यक्रमामध्ये हेमांगी कवी आणि गौरव मोरे यांच्याबरोबर स्किट करून प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. तर लेखक, निवेदक, दिग्दर्शक, अभिनेता अशी चौरंगी भूमिका साकारणारा निलेश साबळे हा लवकरच कलर्स मराठीवर हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा कार्यक्रम घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. या कार्यक्रमामध्ये त्याच्यासोबत असलेले चला हवा येऊ द्यामधील भाऊ कदम, स्नेहल सिदम, रोहित चव्हाण हे कलाकारसुद्धा या नव्या कोऱ्या कार्यक्रमात झळकणार आहेत. आता यानंतर प्रेक्षक विचार करत असतील की श्रेया बुगडे आता कोणत्या नव्या कार्यक्रमात झळकेल, तर त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. श्रेया लवकरच एका कार्यक्रमात झळकणार आहे. तर श्रेया बुगडे ही कोणत्याही टी व्ही चॅनलच्या कॉमेडी शोमध्ये एंट्री घेत नसून ती एफ एमवर एंट्री घेणार आहे. श्रेया बुगडे लवकरच बिग एफ एमवर बिग हाहाकार विथ श्रेया बुगडे व्हिटॅमिन एचा डेली डोस हा नवा कोरा कार्यक्रम घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर श्रेया बुगडेचा हा नवीन कार्यक्रम सोमवार ते शनिवारी संध्याकाळी पाच ते सात या वेळेत प्रेक्षकांना बिग एफ एमवर ऐकता येणार आहे. तर चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर श्रेया बुगडे आता हॉटेल व्यवसायात सुद्धा दिसणार आहे. काही दिवसापूर्वी तिने आणि तिच्या काही मित्रांनी हॉटेल सुरू केलं आहे. तर श्रेया बुगडेच्या बिग एफ एमवरील नवीन सुरुवातीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.